योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर तुमचा बारावा हप्ता जो आहे, तुमचा बारावा हप्ता कधी जमा होणार आहे, जून महिन्याचा बारावा हप्ता, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचे पंधराशे रुपये या दिवशी बँक खात्यात जमा होणार, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे, लाडकी बहीण योजनेच्या महाराष्ट्र शासनाकडून सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांसाठी आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण योजना ठरलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला मिळणार आहेत. तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत अकरा हप्त्यांचे प्रत्येकी महिन्याला सोळा हजार पाचशे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे हस्तांतरण करण्यात आलेलं आहे. बघा, आतापर्यंत तुम्हाला सोळा हजार पाचशे रुपये आलेले आहेत. तर बँकेचा जो डीबीटीद्वारे जमा केलेले आहेत. आता प्रतीक्षा आहे बाराव्या हप्त्याची, तर त्या म्हणजे जून महिन्याचा जो हप्ता आहे तो कधीपर्यंत येईल याबद्दल आपण सविस्तर अपडेट माहिती जाणून घेऊया. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा, महाराष्ट्र शासनाकडून सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांसाठी आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण योजना ठरलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना पंधराशे रुपयाची मदत मिळत आहे दर महिन्याला. तसेच दैनंदिन गरजा पूर्ण करणे, महिलांच्या स्वावलंबी बनवण्यास प्रवृत्त करणे. लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत अकरा हप्त्यांचे प्रत्येकी सोळा हजार पाचशे रुपये महिलांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा झालेले आहेत. आता प्रतीक्षा आहे बाराव्या हप्त्याची, तर म्हणजे जून महिन्याचा हप्ता कधी जमा होईल याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मागील अकरावा हप्ता जो आहे तो मे महिन्याचा आहे आणि आजचा जून महिन्याचा जो दोन तारखेपासून महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली होती, परंतु आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे अजूनही महिलांच्या बँक खात्यात जमा झाला नाही. त्यामुळे सर्व महिलांना बाराव्या हप्त्याकडे प्रतीक्षा लागलेली आहे. जून महिन्याचे जे दोन आठवडे आहेत ते पूर्ण झालेले आहेत, तरी पण पंधरा जून तारीख आली असून सुद्धा बाराव्या हप्त्यांची बद्दल काही माहिती बालविकास विभागाकडून काही अपडेट आलेली नाही. बघा, त्यामुळे जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. तर बालविकास विभाग जे आहेत आदिती तटकरे मॅडम त्यांच्याकडून काही ऑफिशियल माहिती अजून आलेली नाही, अपडेट आलेली नाही. पुढे बघा, म्हणजे तुमचा जो चौथा हप्ता आहे तो आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता संकेत दिसत आहेत. त्यामुळे लाभार्थी महिलांनी त्यांच्या बँक खात्याजवळ नियमितपणे नजर ठेवणे आवश्यक आहे. म्हणजे जो तुमचा आता चौथा आठवडा येणार आहे, चौथा आठवड्यामध्ये जमचे जमा होण्याची शक्यता आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सर्व महिलांनी नजर ठेवणे आवश्यक आहे आपल्या बँक खात्यांमध्ये. ठीक आहे. पुढे बघा की लाडक्या बहिणींना महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो लवकरच लाडकी बहीण जून महिन्याचा बारावा हप्ता लवकरच लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्यात जमा होणार आहे. अधिकृत अहवालानुसार हा जून महिन्याचा पंधराशे रुपये याच महिन्याच्या अखेरीस म्हणजे चौथ्या आठवड्यामध्ये जमा होण्याचे संकेत दिसत आहेत. त्यामुळे लाभार्थी महिलांनी त्यांच्या बँकजवळ नियमितपणे नजर ठेवणे आवश्यक आहे. तुम्ही तिथं चेक करू शकतात. तसेच पात्र महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जाणार आहे. बघा, ज्या ज्या महिला पात्र आहेत त्यांची अर्जांची पडताळणी केली जाणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण बघूया काय माहिती देण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये विधानसभा निवडणूक नंतर सुरू केल्यात केलेल्या पात्र महिलांच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया जानेवारीपासूनच सुरू करण्यात आलेली होती. त्यामध्ये आता लाखो महिलांना लाडकी बहीण योजनेच्या निकषाद्वारे जाऊन लाभ घेणाऱ्या लाभ ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना अपात्र करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता सध्या जे आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत लाडक्या बहिणींना, तसेच पुढे बघा की लाडकी बहीण योजनेमध्ये विधानसभा निवडणूकनंतर सुरू करण्यात आलेल्या आणि पुढे बघा जो वापर आहे लाडकी बहीण योजनेमध्ये जो अर्ज प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर जानेवारीपासून सुरू करण्यात आली होती. त्यामध्ये आतापर्यंत लाखो महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषाबाहेर जाऊन लाभ घेणाऱ्या महिलांना अपात्र करण्यात आलेले आहे. बघा, त्यामुळे आता सध्या सध्याच्या परिस्थितीमध्ये लाडक्या बहिणींचा डाटा हा आयकर विभागाकडून मागवण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व महिलांचे जे आहे तो डाटा मागवण्यात आलेला आहे. आणि पुढे बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये या अगोदर ज्यांच्या घरी चारचाकी वाहने आहेत किंवा ज्यांच्या घरचे उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे आणि ज्या महिलांचे वय एकवीस ते पासष्ट या वयोगटात सीमित आहे, म्हणजे या वयोगटामध्ये ते बसत आहेत दरम्यान आहे, अशा महिलांच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्यामध्ये लाखो महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. बघा, लाखो महिला अपात्र झालेल्या आहेत. ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आजची अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कंटिन्यू पूर्ण बघा. लवकरच बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. सर्वात मोठी गुड न्यूज आहे बघा. तर जून महिन्याचा तुमचा जो हप्ता आहे तो येत्या चौथ्या आठवड्यात जमा होणार आहे. तरी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये जे अर्ज प्रक्रिया आहे, जी अर्ज छाननी प्रक्रिया आहे ती चालू झालेली आहे आणि ज्या जे अपात्र महिला आहेत, ज्यांनी ज्यांनी सरकारी नोकरीचा लाभ घेतला होता किंवा सरकारी नोकरीमध्ये होते आणि चारचाकी वाहन आहेत, ज्यांच्याकडे अडीच लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त आहे, अशा काही महिला ज्या आहेत त्या अपात्र होणार आहेत.
आणि ज्या महिलांना खरंच गरज आहे तेच महिलांना लाभ मिळणार आहे. पुढे बघा, तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. जास्तीत जास्त मला ना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचे आहेत आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर पंधराशे रुपये जे आहेत तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. तर ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आताच्या क्षणाची. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. लवकरच तुम्हाला पंधराशे रुपये जे आहेत ते जमा हो व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, ही आताची मोठी अपडेट आहे आणि लवकरच तुम्हाला चौथ्या आठवड्यात म्हणजे येत्या या चौथ्या आठवड्यात तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. तर ही बिग अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन आणि बारीक सुरीक अपडेट पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असं नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. तर जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हीच तुमच्यासाठी मी जी महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी एवढी मेहनत करत असतो, लाडक्या बहिणींसाठी एवढी माहिती आणत असतो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये.